देशाच्या सीमांवर शत्रूंशी दोन हात करणारे आपले जवान रेल्वेच्या टॉयलेटजवळ झोपून प्रवास करत असल्याचा धक्कादायक प्रकार एका व्हायरल व्हिडिओमुळे समोर आलाय. भारतीय रेल्वेने लष्करासाठी खास ट्रेनची व्यवस्था केल्याचा दावा वारंवार केला जातो. मात्र या व्हिडिओने त्या दाव्यांना चपराक लगावली असून प्रशासनाच्या हलगर्जीपणावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाते आहे. प्रत्येक भारतीयाला लाज वाटावी अशी ही घटना सध्या देशभरात चर्चेचा विषय ठरली आहे. भारतीय जवान देशासाठी हांड गोठवणाऱ्या थंडींमध्ये, तुफान पावसात आणि रखरखत्या उन्हात जीवाची बाजी लावतात. मात्र युद्धजन्य परिस्थितीत कर्तव्यावर परतणाऱ्या याच जवानांना रेल्वेच्या टॉयलेटजवळ जागा मिळते, हे खरोखरच लज्जास्पद आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमुळे रेल्वे गाड्यांमध्ये प्रचंड गर्दी आहे. या गर्दींमध्ये सामान्य प्रवासी एकमेकांना जागा देण्यास तयार नाही. अशा परिस्थितीत लष्करांचे जवान बटालियनमध्ये परतण्यासाठी रेल्वे प्रवास करताना गाड्यांच्या दारात टॉयलेटजवळ बसून झोपून प्रवास करत असल्याचं दृश्य समोर आलंय. हा व्हिडिओ कोणत्या ट्रेनमधील आहे हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यावर मौन बाळगत असून TC, RPF जवान आणि ट्रेन मॅनेजर यांनी वेळेवर लक्ष का दिले नाही असा संतप्त सवाल उपस्थित होत आहे. जवानांना गार्ड, कोच किंवा इतर सोयी सुविधा देण्याची जबाबदारी रेल्वे प्रशासनाची होती. युद्धजन्य परिस्थितीत कर्तव्यावर जाणाऱ्या जवानांसोबत असा वागणूक म्हणजे संपूर्ण देशासाठी डोळ्यात अंजन घालणारी बाब आहे. अशा प्रकारांवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे अशी मागणी सध्या जोर धरत आहे.